नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत.
सध्याच्या धाकधुकीच्या जीवनात मनुष्य संपत्ती कमवण्याच्या नादात आरोग्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे रक्तप्रवाहाचं प्रमाण बिघडतंय. ऑक्सिजन कमी होणे, परिणाम रोगप्रतिकारक शक्ती कमी झाल्यामुळे आजारी पडण्याचे प्रमाण वाढले आहे. बायोटोरियम कंपनीने मॅग्नेटचे थेरपीचे सहजासहजी वापरात येणारे प्रोडक्ट्स बाजारात आणून निरोगी जीवन जगण्याचा मंत्र दिलाय. निरोगी आरोग्य राखणे ही आपली खरी संपत्ती आहे, असे प्रतिपादन ई बायोटोरियम कंपनीचे राष्ट्रीय लीडर राजेश चव्हाण यांनी गुरुवारी मॅग्नेट थेरपी प्रोडक्ट उद्घाटन प्रसंगी केलंय. जामखेड येथे दत्त कॉलनीत पत्रकार अशोक निमणकर यांच्या ई बायोटेरियम कंपनीच्या मॅग्नेट थेरपी प्रोडक्ट दालनाचं उद्घाटन राष्ट्रीय लीडर राजेश चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
मला आनंद झाला की तुम्ही मॅग्नेटिक जे काही तुमचं प्रोडक्ट आहे या प्रोडक्टच्या माध्यमातून आमच्या जामखेडकरांसाठी एक सुंदर असं दालन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं, म्हणून कंपनीचं देखील मी जामखेडकरांच्या वतीने सुरुवातीला स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. काय आहे, काय होऊ शकतं या मॅग्नेटिक थेरपीचा? आपण बघतो उपचार घेताना आपल्याकडं वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. मग ॲलोपॅथिक उपचार पद्धती असेल किंवा आयुष उपचार पद्धती असेल. आयुष उपचार पद्धतीमध्ये वेगवेगळे आणखी त्याच्यात आयुर्वेद आहे, युनानी आहे, होमिओपॅथी आहे, नॅचरोपॅथी आहे, अशा वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. परंतु या उपचार पद्धतीबरोबरच आपल्याला जर एक सपोर्टिव्ह पॅलिएट पॅलिएटिव्ह ट्रीटमेंट म्हणून जर आपण विचार केला तर निश्चित या मॅग्नेटिक थेरपीचा त्या ठिकाणी उपयोग होतो.
संपन्न जगायचं असेल तर या कंपनीने मॅग्नेट थेरपी डेव्हलप केलेली. या थेरपीच्या सहाय्याने याला काय व्यायाम करायचा नाही. आणखी गोष्ट वेगळी की आपल्याला व्यायाम करायचा सांगितलं, काय करायचं सांगितलं की आपण म्हणतो जाऊ द्यायचं, नादी लागायचं नाही, कारण मजेत जगत असतो. पण आरोग्य संपन्न जगायचे तर व्यायाम नाही, काय नाही, याचा फक्त मॅटवर झोपायचे, तुमच्या डोक्याखाली उशी असली पाहिजे, तुम्हाला त्याचं पाणी प्यायचंय. त्या गोष्टी केल्या की ज्या सहजा सहजी शक्य आहेत, त्याच्यासाठी वेगळं काय करावं लागत नाही. त्या सगळ्या गोष्टी केल्या की आपोआप तुम्ही आरोग्य संपन्न जीवन जगण्यास तुम्हाला मदत होते.
वॉटर एनर्जी पॅड आहे, ह्याचं पाणी प्रत्येकाने पिणं गरजेचं आहे, कारण आपल्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण, इंटेक प्रमाण कमी झालेलं आहे, बरोबर आहे. आणि ह्याच्यामुळे काय होतंय तर तुमच्या शरीरामध्ये ऑक्सिजन प्रॉपर पद्धतीने मिळतोय आणि टॉक्सिन्स, बॉडी डिटॉक्सिफाय व्हायला मदत होते. त्याच्यानंतर आपलं ब्रेसलेट आहे, ते आपल्या अँटी रेडिएशनचं काम करतं, कारण प्रत्येकाच्या खिशामध्ये एक टाइम बॉम्ब आपण घेऊन फिरतोय, तो आहे मोबाईल, आणि त्याच्याशिवाय आपण आता आजच्या तारखेमध्ये राहू पण शकत नाही. पण त्याचं जे रेडिएशन आहे ते आपली पूर्ण एनर्जी ड्रेन करतं. तर ज्यांना त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन बघायचं ते निमोणकर साहेबांना भेटून आपण नंतर ते आपण आतमध्ये ऑफिसमध्ये आपण ते बघता येईल आपल्याला की आपल्याला प्रॉडक्टची गरज काय, कारण कोणती वस्तू आपण विकत घेताना त्याची गरज असेल तरच आपण ती विकत घेतो. आणि ह्या प्रत्येक प्रॉडक्टची प्रत्येक शरीराला गरज आहे. आणि आज उद्घाटनाच्या निमित्ताने मी आज अभिनंदन करतो निमोणकर साहेबांचं, नासिरभाईंचं, की आज आमच्या एरम साहेबांचं, की आज जामखेड तालुक्यामध्ये त्यांनी एक हेल्थ, कारण कंपनीचं मिशन आहे हेल्दी इंडिया, वेल्दी इंडिया आणि हॅपी इंडिया. कारण आपली हेल्थ चांगली असेल तरच आपण प्रत्येक गोष्ट एन्जॉय करू शकतो. कारण हेल्थ चांगली आहे पण खिशामध्ये पैसा नाही, आणि पैसा पण भरपूर आहे आणि हेल्थ चांगली नाही तरी सुद्धा चालत नाही. त्यामुळे पहिली प्रायोरिटी आपल्याला देणं गरजेचं आहे हेल्थसाठी. त्यामुळे हेल्थसाठी प्रत्येकाने हे मॅट्रेस घेणं गरजेचं आहे. त्या मॅट्रेसवर झोपा, तुमचं ब्लड सर्क्युलेशन जर प्रॉपर झालं, ऑक्सिजन लेवल जर प्रॉपर मेंटेन झाली तर हंड्रेड पर्सेंट आपण इथे बसलेला प्रत्येक माणूस आणि तुम्ही पत्रकार आहात तर समाजामध्ये जागरूकता आणायचं काम तुम्ही करताय. एक समाजाचा एक चौथा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. तर ह्याच्या माध्यमातून तुम्ही जेवढं जागृत लोकांना कराल तर लोकांना जास्तीत जास्त बेनिफिट मिळेल.
प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, D N A Marathi, Jamkhed.